तेवीस मार्च दोन हजार रोजी हरियाणाच्या गुरुग्राम शहरात दीपक यादव यांच्या घरी एका गोंडस मुलीचा जन्म झाला. तिचं नाव ठेवलं गेलं राधिका. दीपक यादव थोडे कडक शिस्तीचे पण प्रेमळ वडील होते. ही माझी लक्ष्मी आहे, हिला काही कमी पडू देणार नाही असे ते अभिमानानं सांगायचे. राधिका लहानपणापासूनच अभ्यासात हुशार, पण तिचा जीव मैदानी खेळात अधिक रमायचा. तिच्या डोळ्यांत जन्मापासूनच चमक होती. इतर मुली बाहुल्यांमध्ये रमायच्या, पण ती मात्र पावसात धावायची. ती लहान वयातच वेगळी वाटायची. धिटाई, जिद्द आणि थेट डोळ्यात डोळे घालून बोलण्याची तिच्यात ताकद होती. एकदा शेजारच्या मुलाकडे टेनिस खेळताना पाहिलं आणि त्या क्षणी तिच्या स्वप्नाला दिशा मिळाली. वयाच्या नवव्या वर्षी वडिलांना तिच्यासाठी रॅकेट आणलं आणि ती खेळाडू बनण्याच्या मार्गावर निघाली. दोन हजार नऊ ते दोन हजार सोळा या काळात राधिकानं शालेय, जिल्हास्तर आणि राज्यस्तरावर टेनिस स्पर्धा जिंकून स्वतःचं नाव निर्माण केलं. प्रत्येक विजयामागे तिच्या वडिलांचा विश्वास होता. त्यांनी तिच्यासाठी प्रशिक्षक लावले, स्पर्धांसाठी पैसे घालवले आणि एका गोष्टीचा नेहमीच आग्रह केला, तू मुलगी आहेस म्हणून कुणापेक्षा कमी नाहीस, तू सगळं काही करू शकते. दोन हजार सतरा नंतर राधिकानं राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर झेप घेतली. दोन हजार बावीसपर्यंत ती I T F महिला डबल्स रँकिंगमध्ये एकशे तेराव्या स्थानावर पोहोचली. तिची मेहनत, चिकाटी आणि जिद्द तिला खऱ्या अर्थानं उंचावर घेऊन गेली होती. आता तिच्याकडे सगळं काही होतं. दोन हजार तेवीसमध्ये राधिकानं गुरुग्रामच्या सेक्टर सत्तावन्नमध्ये स्वतःची राधिका टेनिस अकॅडमी सुरू केली. वरच्या मजल्यावर तिचं कुटुंब राहत होतं आणि खालच्या मजल्यावर तिच्या काकांचं कुटुंब. ती पहाटे उठल्यापासूनच रात्रीपर्यंत मुलींना ट्रेनिंग द्यायची. तिचं ध्येय होतं गरीब होतकरू मुलींना खेळात संधी उपलब्ध करून देणं. ती आता फक्त खेळाडू नव्हती, ती मार्गदर्शक बनली होती, शिक्षिका होती. ती स्वतः आता पैसे कमावू लागली होती. यातूनच तिनं सोशल मीडियावर म्हणजेच इंस्टाग्रामवर ट्रेनिंगचे व्हिडिओ, मुलींसाठी टिप्स, फिटनेस रील्स टाकायला सुरुवात केली. तीन महिन्यात तिचे चाळीस हजार फॉलोअर्स झाले. ब्रँड कॉलॅब्स, फी आणि प्रेरणादायक ओळख तिची निर्माण झाली. पण जिथं बाहेर लोक तिची प्रशंसा करत होते, तिथे घरात मात्र तिला टोमणे सुरू झाले. बाहेर तिचं जितकं कौतुक वाढत होतं, तसं घरात अस्वस्थता. तिचे वडील दीपक यादव यांना ही प्रसिद्धी खटकू लागली. गावाकडून त्यांना सतत फोन यायचे.
तुझी मुलगी इंस्टाग्रामवर रील्स करते, नाचते, लक्षात ठेव, तुझंच नाव पुढे जाऊन बदनाम होईल. आणि तसेही तू तुझ्या मुलीच्या पैशांवरच जगतो आहे. समाजाच्या नजरा आणि टोमण्यांचं ओझं त्यांनी स्वतःच्या मनावर घेतलं. त्यांना वाटू लागलं, आपली मुलगी आता फक्त आपलीच राहिली नाही, ती स्वतंत्र झाली आहे. आणि तोच स्वतंत्रपणा या राधिकाच्या बापाला सहन काही होईना. दहा जून दोन हजार पंचवीस रोजी घरात पहिल्यांदाच या बाप लेकीमध्ये मोठा वाद झाला. दीपक राधिकावर भडकले, हे काय रोज रोज सोशल मीडियावर फोटो टाकतेस? लोक हसतात माझ्यावर. काय इज्जत राहिली आता माझी? बंद कर हे तुझं काम. राधिकानं स्पष्ट उत्तर दिलं, मी काही चुकीचं करत नाहीये बाबा. मेहनतीनं स्वतःच्या पायांवर उभी राहते. शिक्षण, खेळ, इथं शिकवण हेच माझं जीवन आहे आता. बाप लेकीच्या भांडणात तिची आई मात्र त्या दिवशी काहीच बोलली नाही, पण चेहऱ्यावर तिच्या चिंता होती आपल्या मुलीसाठी. पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी राधिकानं इंस्टाग्रामवर एक रील पोस्ट केली आणि गावातून परत तिच्या वडिलांना फोन आले. दीपक यादव रागाने थरथर कापू लागले. त्यांना आता मुलीचं यश नव्हे तर ती त्यांच्यावर बोलते असा अपमान वाटू लागला. त्यांच्या मनात जणू विष साचत गेलं. मुलगी आता बापाच्या ऐवजी जगापुढे झुकते. ते वरून शांत दिसत होते, पण आतून तडफडत होते. दहा जुलै दोन हजार पंचवीस सकाळचे साडेदहा वाजले होते. राधिका किचनमध्ये पोळ्या करत होती, कारण तिच्या आईला त्या दिवशी बरे नव्हते. आई तापानं अंथरुणात झोपून होती. खालच्या मजल्यावर काका बसले होते. दीपक यादव वर आले. त्यांच्या हातात बत्तीस बोरची बंदूक होती. ते सरळ स्वयंपाकघरात गेले. राधिकानं त्यांच्याकडे वळून पाहिलं. काही बोलणार तोच आवाज आला, धाड. चार गोळ्या थेट छातीत. राधिकाचं शरीर रक्तात लोळत पडून राहिलं. खालच्या मजल्यावर असलेले काका गोळ्यांचा आवाज ऐकून घाबरले आणि वर धावले. त्यांनी पाहिलं, राधिका शांत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती. तिची आई देखील बाहेर आली. मुलीला पाहून किंकाळ्या मारत उभी होती. दीपक यादव मात्र एकटक आपल्या मुलीकडे बघत होते. काकांनी व तिच्या चुलत भावाने तिला हॉस्पिटलमध्ये दाखल केले, परंतु डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले आणि डॉक्टरांनीच पोलिसांना फोन करून ही बातमी दिली. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून तात्काळ शस्त्र जप्त करून आरोपी बापाला अटक केली.
deepak yadav यांनी पोलीस चौकशीत कबूल केलं की त्यांनीच त्यांची मुलगी राधिकाचा खून केला. ते म्हणाले, ती माझं ऐकत नव्हती. टेनिस अकॅडमी चालवायची ते ठीक होतं, पण आता व्हिडिओही बनवायला लागली. म्हणून लोक माझी थट्टा करायचे की मी मुलीच्या कमाईवर जगतो. मला खूप अपमानित वाटायचं. हे सगळं बंद कर मी तिला सांगूनही तिनं माझं काहीच ऐकलं नाही. म्हणून रागानेच मी तिला मारलं, संपवलं. राधिकानं कोणताही गुन्हा केला नव्हता. ती प्रेमात नव्हती, चुकीच्या संगतीत नव्हती, ना कुणाशी भांडण. तिचं एकच गुन्हा, ती स्वतंत्र विचारांची आणि स्वावलंबी यशस्वी मुलगी होती. पण तिचं यश तिच्या वडिलांच्या अहंकारात बसत नव्हतं. म्हणूनच त्यांनी ठरवलं, ही मुलगी संपली पाहिजे आणि त्यांनी तिला शेवटी संपवलंच. राधिकानं फक्त ताट मानानं उभं राहायचं ठरवलं होतं, पण तिच्या स्वतःच्या बापाच्या बंदुकीसमोर तिला मात्र झुकावं लागलं, तेही अगदी कायमचं. मित्र आणि मैत्रिणींनो, ही फक्त राधिकाची कथा नाही, ही त्या प्रत्येक मुलीची कथा आहे जी स्वप्न पाहते, मेहनतीनं उभी राहते, पण ज्या समाजाला आणि ज्या घरातल्या पुरुष अहंकाराला ती झेपत नाही. जिथं शिक्षण, पैसा, मेहनत असूनही एकच गोष्ट ठरते, ती म्हणजे लोक काय म्हणतील, हा समाज काय म्हणेल. पण मुलींच्या यशाने जर वडिलांचा अहंकार दुखवतो तर हा समाज बदलायला हवा, मुली नाही. या सत्य गोष्टीतून आपण काय शिकावं? स्वप्न पाहणाऱ्या मुलींच्या पंखांना कधीच छाटू नका. आई वडिलांनी आपल्या मुलींच्या यशात नेहमीच अभिमान मानावा, अपमान नाही. मुलगी स्वतंत्र झाली की ती परकी होत नाही, उलट ती तुमचा अभिमान बनते. तुम्हाला तिच्यावर गर्व असायला हवा की माझी मुलगी आहे ती आणि मी तिला असं सक्षम बनवलं आहे, स्वतःच्या पायावर उभं केलं आहे. बाकी मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला या घटनेतून काय वाटतं खाली कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. घरात स्वप्न पाहणं गुन्हा आहे का? वडील म्हणून खर्च केल्याचा अर्थ त्या मुलीने सगळं काही तुमचंच ऐकायला हवं का? आणि जर ती मुलगी ऐकत नसेल तर तुमचं पुरुषत्व कमी झालं आणि मग तिची हत्या करून टाकणं हाच एक शेवटी पर्याय असतो का? या घटनेमागे नेमकं काय कारण असेल? तुम्हाला जे काही वाटत असेल त्या तुमच्या प्रतिक्रिया तुमच्या शब्दात व्हिडिओच्या खाली कॉमेंटमध्ये नक्कीच लिहा. आणि हो, या Crime story ला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. स्वतःची काळजी घ्या, सतर्क रहा. धन्यवाद.